लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अवैध रेती वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने एकाचा मृत्यू. या घटनेमध्ये आकाश मारुती पौळ वयवर्ष सतरा वर्षीय मुलाचा मृत्यू. अवैध रेती वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली असून अंगलगाव धसाडी या रस्त्यावर ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये आकाश मारुती पौळ वयवर्ष सतरा राहणार सिंगणापूर या मुलाचा मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक वीस मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये आकाश पौळ याचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच दैठणा पोलीस ठाण्याचे बीट जमादार विठ्ठल कुकडे, प्रकाश विरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता महसूल विभागाकडे वारंवार तक्रार करून देखील या अवैध उत्खननाकडे दुर्लक्ष केलं, परंतु महसूल विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अवैध रेती वाहतूक सुरू आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे. परभणी तालुक्यातील अंगलगाव येथून धसाडीकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाल्याची घटना घडल्याची माहिती आहे. ट्रक पलटी झाला. या ट्रकमध्ये आकाश पौळ हा मुलगा ट्रकच्या केबिनमध्ये बसला होता. ट्रक पलटी झाल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असून या घटनेची नोंद दैठणा पोलीस ठाण्यात झाली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.